नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनलची संकल्पना आहे एम आय टी शिक्षण संस्था समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांची. सादर आहे योगी पावन मनाचा या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि श्री विठ्ठल माऊली यांच्या भेटीवर आधारित कादंबरीचं क्रमशः कथाकथन. सुवर्ण पिंपळकार श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे यांच्या लेखणीमधून या कथा साकार झाल्या आहेत. सादर आहे कथा पंधरावी, हे गरुड वाहना. आठ दिवसांपासून धुवाधार पाऊस कोसळत होता. तेजस्वी सळसळणाऱ्या विजांचा खेळ आसमंती नटत होता. नद्या नाले भरून वाहू लागले होते. झाड वेली चिंब झाल्या होत्या. तृप्तीच्या काठावरून अमृतधार ओसंडत होती. जमिनीतली बीजं अमृत प्राशनानं सुखावली होती. जीवाचं ओझं वाहणारी माणसं डोक्यावर घोंगडं घेऊन आभाळातून येणाऱ्या थेंबांकडे आश्चर्यानं पाहत होती. आठ दिवसात सगळीकडे हिरवळ दाटली होती. एके दिवशी मात्र आषाढाचे काळे ढग आकाशात दाटून आले आणि त्यावर नजर पडली ती आमच्या श्री ज्ञानोबा माऊलींची. आणि त्या क्षणी राखाडी रंगाचा एक उदासीन पापुद्रा खाली आला आणि माऊलींच्या हातात पडला. तेव्हा माऊली गहिवरल्या स्वरामध्ये म्हणाले, आषाढी एकादशी जवळ आली. सगळा मुलूक पंढरीच्या वाळवंटीत जमा होणार आणि आम्ही? श्री ज्ञानोबा माऊली जड पावलानं पर्णकुटीत आले. बाहेर आभाळ गरजू लागलं, विजा चकाकू लागल्या, ढगाची वाऱ्यांसोबत घुसळण सुरू झाली. तीच विचारांची घुसळण माऊलींच्याही मनात सुरू झाली. आत्म्याचा आक्रोश पुन्हा वेदनेच्या हुंकाराची वाट पाहू लागला. भरलेल्या डोळ्यात पुन्हा आसवांचा महापूर दाटला आणि श्री ज्ञानोबा माऊलींना पुन्हा आठवू लागले मागील वादळ वाटेतील ते क्षण. चुलीवर अन्न रांधून शिजवून घालणाऱ्या आईसाहेब श्री रुक्मिणी, वडील श्री विठ्ठल पंतांनी भिजलेली झोळी समोर धरत म्हणावं, आज आपल्याला बहुतेक सर्वांना पाण्यावरच पोट भरावं लागणार. त्या झोळीतून टिपकणाऱ्या पिठाच्या पांढऱ्या पाण्याकडे पाहणारी ती चार भावंड. तेव्हा वडील विठ्ठल पंतांनी गहिवरल्या स्वरात म्हणावं, रुक्मिणी, आपल्या पिल्लांना अंगभर वस्त्र खरेदी करण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत. लोकांनी दिलेल्या जुन्या कपड्यांवर आपण किती दिवस दिवाळी साजरी करायची. इंद्रायणी काठावरून मोगऱ्याचं रोप घेऊन धावत येणाऱ्या आईसाहेब श्री मुक्ताबाई, पाण्याची कळशी खांद्यावर ठेवून घराकडे धावत येणारे श्री सोपानदेव, माधुकरी मागून थकून येणारे वडील, मुंज म्हणजे काय, व्रतबंधाचा धागा का बांधतात हे सांगणाऱ्या प्रेमळ आईसाहेब, वेल जमिनीतून वर येत असतानाच त्यावर घाव घालणारे महादेव शास्त्री आणि विसोबा, ये पोरा, हे शेण ओतलंय तुझ्या झोळीत, हे खा आणि बोंबलत सुटा जगभर. ते लाचारीचं वस्त्र फाडणारे महादेव भट, ती भयान रात्र, अंगावर दूध पिणाऱ्या पिल्लांना एकटं सोडून जाणारी मांजर आणि मायेचा हात सोडून जाणारे आईबा. पाण्याचा थेंब निराशेच्या डोहात उतरला. चिंतनाचा धागा आसमंती उडू लागला. श्री ज्ञानोबाराय एकटेच इंद्रायणीच्या वाळवंटावर खिन्न बसू लागले. परीक्षण निरीक्षणाचं बोट धरून नदीपात्रातून चालू लागलं. श्री माऊलींचं मन जडावलं. वाचा मौन झाली. माऊली गंभीरपणे भावतरंगात मिसळू लागले. मनाचं आभाळ काळवंडू लागलं. नदीपात्रात उभ्यानं देह टाकणारे आई वडील दिसू लागले आणि आपोआप डोळ्यांचे काठ ओले चिंब झाले. ती भयान रात्र. माऊली अंतर्मुख होऊन शांत देव्हाऱ्यासमोर बसले. माऊलींची अवस्था गुरु माऊलींना खटकली. बाहेर सोसाट्याचा वारा सुरू झाला. पर्णकुटीत ठेवलेल्या गीता ग्रंथाची पानं वाऱ्यानं फडफडू लागली. तेव्हा त्या ग्रंथाच्या पानातून बाहेर पडले ते भगवान श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्णही आज राधेच्या विरहानं नदीकाठावर येऊन बसले. तिकडे पंढरीतले भगवान श्री पांडुरंगही कमरेवर हात ठेवून विटेवर उभे राहून डोळे बंद करून विश्रांत अवस्थेत स्वतःलाच अनंत प्रश्न विचारू लागले. हा खेळ मांडण्याचं कारणच काय? अबीर गुलाल उधळणारे रंग जर आकाशाला रंगवू शकत नसतील तर विटेवर अठ्ठावीस युगांपासून उभे राहण्याचं कारणच काय? एक झुंबर अंबराला लटकवणारं महाद्वीप आम्ही जन्माला घातलं. तोच महाद्वीप आभाळाशी रंगपंचमी खेळेल. परंतु प्रकृती, इकडे प्रकृती पुरुषाच्या विरहानं पुन्हा तळमळू लागली होती. परंतु यावर्षी प्रकृतीचा पती असणारा पुरुष ऐन पावसाळ्यात प्रकृतीला पुन्हा एकटं सोडून पुन्हा राजाच्या चाकरीसाठी निघून गेला होता. त्यामुळे प्रकृती रात्रंदिवस तळमळत होती. इकडे श्री ज्ञानोबा रायांनी विरहाच्या पदराला धरून अखेर आसमंती वैराग्याचा दिवा पेटवला. तेव्हा त्या दिव्याकडे पाहत भगवान श्री कृष्णांनी बासरीचा सुंदर आलाप घेतला. त्या आलापालाही गंध मात्र विरहाचाच होता. ती भयान रात्र. सर्व भावंड वाड्यात झोपी गेली होती, परंतु माऊलींना झोप लागेना. ते उठून बसले नि देव्हाऱ्यातल्या श्री विठ्ठल रुक्मिणींकडे पाहत राहिले. त्यावेळी भावावस्था आसमंताला वस्त्र बांधून पृथ्वीला झोका देऊ लागली. जिंदगीला वस्त्राची लक्तरं सोसवत नव्हती. गरिबी, भूक, उपाशी निजलेली पोटं श्वासांना प्रश्नांच्या दांडक्यानं बदडत होती. संपूर्ण मुलूक हरवलेल्या स्वप्नांना आठवून पुन्हा मायेच्या पंखाखाली घेत होता आणि अंगाई गीत गाऊन निद्रेच्या स्वाधीन होत होता.
आमच्या श्री ज्ञानोबा माऊलींची निद्रा आज मात्र पूर्ण हरवली होती. मंद दिव्याच्या प्रकाशात त्यांनी सर्व भावंडांना निहाळलं. सर्वजण शांत झोपी गेले होते. मग माऊली हळूच उठून दरवाजा उघडून बाहेरच्या ओसरीत आले. यावेळी बाहेर भयान शांतता होती. रातकिड्यांचा किर्र आवाज ऐकू येत होता. ऋचा, शास्त्र, सिद्धांत, ग्रंथांची जुनी सर्व पाने माऊलींचं वेगळं रूप पाहत होती. यावेळी माऊलींचं मन भरून आलं. घटनांनी डोळ्यात पाणी उतरवलं. तिकडे प्रकृतीची अवस्था माऊलींसारखीच झाली. तिला दिवसही रात्रीसारखाच छळू लागला. ती कर्माच्या दह्याला घुसळून आयुष्याच्या वाळवंटावर तुपाची धार सांडत राहिली. आणि त्याचवेळी आसमंतात लावून ठेवलेला दिवा घरंगळून खाली आला आणि सरळ प्रकृतीच्या वाळवंटावर पडला. प्रकृतीनं अगोदरच त्या आयुष्याच्या वाळवंटावर तूप सांडलेलं. त्या दिव्यानं ते तूप पेटलं. हळूहळू ती आग वाळवंटावर पसरली आणि मोठा भडका उडाला. तशी भावनांचा पदर विझवत प्रकृतीनं मोठा हंबरडा फोडला. स्वामी, कुठे आहात तुम्ही? इकडे माऊलींना ही भावना अनावर झाल्या. तेही आकाशाकडे ओरडून आक्रंदत म्हणाले, पुरुषोत्तमा, पांडुरंगा, भगवंता, कुठे आहात तुम्ही? तुम्हीच या आयुष्याचं प्रयोजन मांडलात ना? तुम्हीच आसमंतात दिवा पेटवायला सांगितलात ना? मग हा दाह आमच्या आणि प्रकृतीच्या नशिबी का? नको नको हा विरह, कष्ट होतात जीवाशी. आम्हाला शांत करण्यासाठी या ना पांडुरंगा. तिकडे प्रकृती ही पेटलेल्या आयुष्याच्या वाळवंटाकडे पाहत ओरडून म्हणू लागली, आधी पुरुषा, तू असा जीवाला का चटका लावून गेलास? ही आग आमच्या आयुष्यात का सोडून गेलास? तू परत ये राजा, तू परत ये. इकडे माऊलींनाही रडू आवरेना. ते ओसरीतल्या खांबांना धरून आकाशाकडे पाहत ओरडू लागले, हे गरुड वाहना, गुणगंभीरा विठ्ठला, ये ना रे धावत. आम्ही खूप दूरच्या प्रदेशात येऊन पडलोत रे. आमच्या माणसांपासून आम्ही दुरावलोत, आम्ही एकटे पडलो आहोत, अनाथ झालो आहोत पांडुरंगा. आई वडील सोडून गेले तसा तूही का रे सोडून गेलास? तुला चंद्रभागेचा पदर का सोडवत नाही? त्या विटेवरून खाली उतरा पांडुरंगा. आईसाहेब रुक्मिणी, तुम्ही तरी सांगा ना हो पांडुरंगांना. हे काळजाला पीळ घालणाऱ्या पांडुरंगा, आता तुमचा विरह सहन होत नाही हो. या ना धावत तुम्ही, या. नदीपात्राच्या पाण्यात उभी राहून नियती रात्रीला अर्घ्य देत पांडुरंगाला गंभीर स्वरात म्हणू लागली, फुलं पाखरे फुलेती सुंदर नाही कुणी सारखे, ओसंडून तू देतो तरीही कार्य आम्ही पारखे. लोभ न सुटतो करतो गोळा जाणे रित्या हाती, उपभोगाविण करुनी घेणे आयुष्याची माती.
समाधान का नाही दिले, तू हाव दिली मोठी, तृप्त कुणी ना होते, बघना हाती येई तो काठी. इथे राव रंक रे सारे, सारखे मेरुमणी मोहाचे, चिंधीही नाही येत सोबती, काय मग या देहाचे. भाव विभोर झालेली प्रकृती, विरहानं पेटलेली थिजलेली, मोकळा केस संभार सोडून दुःखानं घायाळ झालेली. त्या प्रकृतीनं मोकळा केस संभार उचलून मंद दिव्याकडे पाहिलं. तेव्हा भगवंतांनी नदीकाठावर सुंदर स्वर घेतला आणि त्याच वेळी प्रकृती गाऊ लागली. दिन तैसी रजनी झाले ग माये, गे माये, ये माये ग. इकडे ओसरीत बसलेले माऊली गाऊ लागले. पडिले दूरदेशी मज आठवे मानसी, नको नको हा वियोग कष्ट होतात जीवाशी. दिन तैसी रजनी झाली ग माये. माऊलींच्या आवाजानं आतली सर्व भावंड जागी झाली. सर्वजण उठून बाहेर आले. समोर ओसरीत बसलेले माऊली मुसमुसताना पाहून भावंडांना वाईट वाटलं. ते सर्वजण पुढे आले, माऊलींच्या जवळ बसले. तिकडे दारात उभी राहून प्रकृती घायाळ दुःखी स्वरात स्वतःच्या प्रियकर पुरुषाला साद घालत म्हणाली, अवस्था लावून गेला अजून का न ये, अजून का न ये, दिन तैशी रजनी झाले ग माये. इकडे माऊली श्री सोपानांना आणि श्री मुक्ताबाईंना मायेनं कुरवाळत भगवंतांना आवाहन करत गात म्हणाले, गरुड वाहना गुणगंभीरा येई गा दातारा, बाप रखमा देवीवरा, श्री विठ्ठला श्री विठ्ठला श्री विठ्ठला. माऊलींच्या डोळ्यातून अश्रुथेंब खाली निसटला. त्याचवेळी माऊलींच्या खांद्यावर एक मायेचा हात स्थिरावला. तेव्हा माऊलींनी मागे वळून पाहिलं. मागे गुरुमाऊली उभे होते. मग माऊलींना राहावलं नाही. ते उठून वेगानं गुरुमाऊली निवृत्तीनाथांच्या कुशीत शिरले. तेव्हा माय गुरुमाऊलींनी मायेनं थोपटत म्हटलं, शांत हो ज्ञाना, सारं ठीक होईल. आज चला, आम्ही तुम्हाला आता एक गुह्य ज्ञान सांगणार आहोत, चला. रामकृष्ण हरी.